नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. Chavicha Ghas या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आयुर्वेदिक Hair oil बनवणार आहोत, तर त्याचीच तयारी करूया. तर त्यासाठी आपल्याला 2 चम्मच कलोंजी, 2 चम्मच हे कांद्याचं बी आहे आणि 2 चम्मच मेथीदाणे हे आपण मोठं मोठं चेचून घेऊया. पॅराशूट ऑइल आहे 500 ग्रॅम, ते आपल्याला लागणार आहे. हे असं मोठं मोठं तो चेचून घेऊया आणि साईडला काढून घेऊया. मी कोवळ्या वडाच्या पारंब्या तोडून आणलेल्या आहेत, एकदम न्यूबॉर्न असतात ना सफेद, हा त्या धुवून टिश्यूमध्ये स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत, त्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. आता ते पण मोठं मोठं असं चेचून घेऊया. हे चेचला, आता हे तोडून घेऊया चेचून, म्हणजे खलबत्त्यामध्ये हे चेचून घेतल्या 40 ते 45 ह्या पारंब्या आहेत, 3 ते 4 इंचाच्या, एकदम कोवळी, जे खाली आता न्यू बॉर्न असतात ना त्या आहेत, अशा जून काळ्या त्या घ्यायच्या नाही. आता ह्यामध्ये हे चेचून झालेलं आहे, ते हे कढईमध्ये काढून घेऊया. मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्यामध्येच आपण हे तेल करणार आहोत. मेन तेच घ्यायची कढई, शक्यतो अवेलेबल असेल तर तीच घेऊ शकता तुम्ही. आता ह्यामध्ये अर्धा लिटर पॅराशूट ऑइल घेऊया. तुम्ही बघू शकता 500 ग्रॅम ml तेल आहे, ते घेऊया. त्यातलं थोडं मी घेतले, म्हणजे ऑलरेडी यूज केलेलं आहे, थोडंसंच यूज केलेलं आहे, जास्त नाही. तर मी हे पूर्ण बॉटल घेतली. त्या बॉटल म्हणजे माझ्याकडे जेवढं तेल आहे त्या अंदाजेच मी तुम्हाला साहित्य सांगते. तुम्ही अर्धा लिटरच्या बॉटलला हे एवढं साहित्य यूज केलं तरीही चालणार आहे. तर हे बॉटल आपण पूर्ण घेऊया. तेल पूर्ण काढून, हे तेल हेअर ग्रोथ, डॅन्ड्रफ त्यासाठी चांगलं आहे. हेअरफॉल थांबतो ह्याने, न्यूबॉर्न हेअर येतात आपल्याला, त्यासाठी हे तेल छान आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि ओव्हरनाईट असंच झाकून ठेवूया.
ह्या तेलाने 2 यूजमध्येच आपल्याला हेअरफॉल समजतो. म्हणजे आपला जर हेअरफॉल होत असेल 2 टाइम यूज केल्यानंतरच आपल्याला ओव्हरनाईट ठेवायचं, सकाळी धुवून टाकायचं किंवा 1-2 तास ठेवून गरम कोमट करून जरी लावलं तर अतिउत्तम आहे. असं लावलं तरी चालतं. हे आता झाकून ओव्हरनाईट ठेवूया आणि उद्या आपण त्याची पुढची प्रोसेस करूया. हे ओव्हरनाईट ठेवलेलं आहे, म्हणजे रात्रभर आपण जे काल मेथी, वडाच्या पारंब्या आणि कांद्याचे बी हे रात्रभर ठेवलेलं आहे भिजत. आता आपण त्यामध्ये जास्वंदीची फुलं कमीत कमी 3 ते 4 हवेत, मला एकच अवेलेबल होतं म्हणून मी ते टाकलं. एक कांदा आणि 2 कढीपत्त्याची दाणी, म्हणजे ते देठ पानं घेतली त्याची दोन्ही ह्याची तरी चालते. हे 3 आवळे आहेत, ते आता खिसून आपण घेऊया. हे ऑप्शनल आहे गुलाबाचं फूल, माझ्याकडे होतं म्हणून मी ते टाकते. आता हा आवळा आहे तो आपण खिसून मग त्यामध्ये टाकूया. हा खिसलेला आहे आवळा, आता तो टाकूया. ह्यामध्ये कोरफड सुद्धा टाकतात, पण माझ्याकडे ती अवेलेबल नाही, सो मी नाही टाकत आहे. कोरफड ही टाकलेली चांगली असते. त्याचंही तेल जोपर्यंत पूर्ण पाणी जोपर्यंत पूर्ण हे होत नाही तोपर्यंत आपण तेल कडवत राहायचं असतं. आता हे स्टार्टिंगला मी गॅस फास्ट केलेला आहे, का तर तेल गरम होण्यापुरतं एवढाच गॅस आपण फास्ट करायचा आहे. तेल गरम झालं की आपण आता गॅस कमी करून टाकायचं. तेल आता गरम झालेलं आहे, म्हणजे कडण्याच्या प्रोसेसमध्ये, उकळण्याच्या प्रोसेसमध्ये येत आहे, तर आपण आता गॅस कमी करून घ्यायचा आहे. आता हे असंच कडून द्यायचं आहे. मी छोट्या गॅसवर कमी करून ठेवलं, म्हणजे एवढ्या मोठ्या गॅसवरतीही कमी करून ठेवायचं नाहीये, हे छोट्या गॅसवरतीच कमी करून कढई ठेवायचे आहे, ते तेल कडत ठेवायचं आहे. आता ह्याचा पूर्ण पाण्याचा अर्क जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण हे मंद गॅसवरती कडवायचं आहे.
छान उकळतंय ना, मस्त दिसतंय, किती कलर छान दिसतंय.
ह्या तेलावरती बघू शकता तुम्ही, असा फेस आहे जो पाण्याचा अंश आहे, छान दिसते हे.
हे केसांच्या ग्रोथसाठी, हेअरफॉल, डॅन्ड्रफ,
जोपर्यंत हे फेस जोपर्यंत क्लिअर होत नाही, ट्रान्सपरंट आपलं ऑइल दिसत नाही, तोपर्यंत आपण ही प्रोसेस चालू ठेवायची आहे.
ह्याच्यामध्ये अजून बऱ्याच गोष्टी म्हणजे ॲड होणार आहेत. आणि
हलवत राहायचं थोड्या थोड्या वेळाने. बघू शकता किती छान कलरफुल दिसते, रेड ग्रीन मस्त वाटते. स्मेल तर खूप छान येते, म्हणजे ते कडवतो ना त्यावेळेस म्हणजे सगळ्या जिन्नसचा स्मेल येतो. कढीपत्ता, कोरफड येते. कोरफडीचं तरी आज मी कोरफड नाही आहे टाकली. वड्याच्या पारंब्या आहेत, छान स्मेल येते मेथीची. तर हे कडवून झालं. अजून ह्याच्यामध्ये फेस दिसतोय, म्हणजे ह्याच्यामध्ये ऑइल, पाण्याचा अर्क आहे. जोपर्यंत पाण्याचा अर्क संपत नाही तोपर्यंत आपण हे कडवायचं. जर हे पाणी राहिलं ना तर तेलाची स्मेल येते काही दिवसांनी, म्हणून तेल आपलं कडवून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान एकदम अशी ती आवाज येतो असं खळ, जे आपण त्यामध्ये साहित्य टाकलेलं आहे बघताय. गरम आहे अजून तेल, हे थंड होऊन द्यायचंय. ते छान कडलेलं आहे. ह्या स्टेपला आपण थांबायचं आहे. सर्व जे लाल तेल ट्रान्सपरंट दिसतंय, बघू शकता तुम्ही, पूर्ण तेल ट्रान्सपरंट दिसतंय, म्हणजे आपलं ऑइल पाण्याचा अजिबात अर्क राहिलेला नाहीये तेलामध्ये. आता आपण हे गाळून घेऊया. पहिल्यांदा चाळणीमध्ये गाळून घेऊया आणि नंतर सुती फडक्यामध्ये गाळून घेऊया. छान कडलेलं आहे तेल. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Chavicha Ghas, चवीचा घास खाल तर व्हाल. अशा सोप्या रेसिपीसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you. तर चला आपण आता हे वस्त्रगाळ करून घेऊया.
आता हे तेल थंड झालं आहे, पूर्ण तेल थंड करून घ्यायचं. ती एवढी क्वांटिटी झाली आहे तेलाची. तर आपण ह्यामध्ये कॅस्ट्रोल ऑइल हे 2 चमच टाकू. आणि हे व्हिटॅमिन ईची गोळी आहे, ह्या आपण गोळी 3 कॅप्सूल तोडून टाकू.
हे खूप घट्ट असतं, त्यामुळं
त्याच प्रकारे ह्या प्रकारे आपलं आता हे तेल रेडी झालेलं आहे.
ह्यामध्ये मी भीमसेन कापूरचे अर्धा चम्मच वाटून टाकलेला आहे, ते मी शूट करायचं राहून गेले. थोडासा भीमसेन कापूर टाकायचा जेणेकरून हेअर डॅन्ड्रफसाठी चांगलं असतं. तर आपलं अशाच प्रकारे हे तेल तयार झालेलं आहे. आपण आता हे ह्यामध्ये दिसतंय बारीक हे आहे, ह्यातून आता आपण वस्त्रगाळ करून घेऊया आणि एका डब्यामध्ये काढून घेऊया. हे आपलं तेल आठवड्यातून दोनदा यूज करा. हेअर ग्रोथ, हेअर फॉल प्रॉब्लेमसाठी, न्यूबॉर्न हेअर ग्रोथ येण्यासाठी, डॅन्ड्रफ ह्यासाठी हे तेल खूप छान आहे. छान थिक अशी त्याची ही होते तेल बनवल्यानंतर. तेल ज्यावेळी रेडी होतं ना त्यावेळी खूप थिक असं तेल असतं, बघू शकताय तुम्ही. तर आपलं हे तेल रेडी झालेलं आहे. तर आपण बाय बाय, भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.